येऊ दे, आजच्या निवेदिकांना येऊ दे.
काय पर डे किती घेतलाय?
खूप, तुमच्यापेक्षा जास्त आहे.
थांब, सांगते थोड्या वेळाने.
आमचं जे बक्षीस आहे ते समोर बसलेत ना, मग त्याची किंमत होऊ शकते का सांगा बरं? मग
कसा वाटला तुम्हाला ट्रेलर?
मस्त.
फारच सुंदर.
पोरं कशी वाटतायत?
पोरं तर आणखीनच सुंदर.
वा.
ते काय आहेत तसे आहेत.
ते तेवढीच आहेत, चांगली तेवढीच आहेत.
आता मग एक गेम खेळूया आपण, ज्याच्यामध्ये मला हे सांगायचंय की सिद्धार्थ म्हणजे मगाशी जे झालं की निरागस आणि भाबडा वगैरे काहीतरी, तर लहानपणी सिद्धार्थ कसा होता?
हां. हां. हां.
लहानपणी.
लहानपणी सिद्धार्थ असाच होता, भोळा भाबडा निष्पाप निरागस.
जसा आत्ता आहे तसाच.
हो हो हो, अगदी असाच होता.
आणि तेव्हाही मुलींमध्ये लोकप्रिय वगैरे म्हणजे सगळं तेच.
हां, म्हणजे सिद्धार्थ एक तर लहान असताना खूप गोरा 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 म्हणजे गुलाबी गोरा होता.
हो.
आणि असा छान तब्येतीत होता. तर तेव्हा मला मुली विचारायच्या छोट्या छोट्या अशा एक 14-15 वर्षाच्या, काकू मी हात लावून बघू का? आणि आणि आता
आता न विचारताच.
याहून चांगलं रोस्ट झालंच नसतं ते. नाही, आता आम्ही झिम्माच्या निमित्ताने फिरत होतो ना कुठे कुठे, तर बायकांपेक्षा सिद्धार्थला बॉडीगार्ड जास्त लागत होते.
हां. हो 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 ना.
तेच एकदा हात लावून बघू का, तेच येते. एका फंक्शनला तर एक बाई ओरडल्या सुद्धा, ए शांत बसा नाही तर सिद्धार्थला सोडीन अंगावर. असं. सिद्धार्थचं घरातलं लहानपणीचं टोपण नाव काय?
<laughs> सिद्धार्थचा जेव्हा जन्म झाला ना तेव्हा टीव्हीवर गोट्या ही सिरियल सुरू होती. त्यामुळे सिद्धार्थच्या आजोबांनी त्याला तेच म्हणायचे.
गोट्या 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 गोट्या. सिनेमात त्याचं कॅरेक्टर पप्पू असं आहे. मी एकदा लिहिलंही होतं गोट्या, पण मी म्हणलं नको, आपलाच सिनेमा ट्रोल होऊ शकतो याच्यावर, त्यामुळे त्याचं पप्पू केलं. पण काय वाटतंय आत्ता या गोट्याचं जे काही झालंय ते बघून काय वाटतंय?
सिद्धार्थ असाच पहिल्यापासनं खोडकर हे आहे, पण आत्तापर्यंतची त्याची जी कारकीर्द आहे ती खूप अभिमानास्पद आहे. जे मिळवलंय ते त्यांनी स्वतःच्या जीवावर मिळवलेलं आहे आणि मला अभिमान आहे की मितालीची तेवढीच त्याला साथ आहे.
एकदा जोरदार टाळ्या सिद्धार्थसाठी.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.